71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये. हॅलो, 85. 285 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 290 एक दोन, 290 रुपये कन्हैया. 160, 70, 80, 90, 200 रुपये. 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये डबल, 100, 125 रुपये, 150 रुपये पापड, 160, 70 रुपये पापड, 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 270 रुपये विनोद, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 211 रुपये मयूर, 150 रुपये मयूर, 100, 125 रुपये, 30, 35, 40 रुपये डबल, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 211 रुपये गणेश, 150 रुपये पापड, 200 रुपये गणेश, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 225 रुपये गणेश, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 211 रुपये गणेश, 160, 70, 80, 90, 200 रुपये गणेश, 125, 150 रुपये पापड. 210, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 240 रुपये एम मार्क, 100, 125 रुपये पापड, 150 रुपये डबल, 60, 70, 80, 90, 100 रुपये जी मार्क, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये. 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 275 रुपये, 280 रुपये विनोद, 100, 125 रुपये पापड, 60, 70, 80, 90 रुपये एल मार्क, 160, 70, 80, 90, 200 रुपये गणेश, 160, 70 रुपये डबल, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 211 रुपये गणेश, 100 रुपये पापड.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये, 285 रुपये कन्हैया. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 215 रुपये, 221 रुपये मयूर, 100, 125, 150 रुपये मयूर, 150 रुपये मयूर. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 260 रुपये विनोद, एक 60, 70, 80, 90 रुपये गणेश. 210, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 265 रुपये, 270 रुपये विनोद. एक 60, 70, 80, 90, 200 रुपये गणेश, 125 रुपये जी मार्क, 150 रुपये पापड, 210, 15 रुपये मयूर, 100, 125, 150 रुपये पापड, 125 रुपये जी मार्क, एक 60, 70, 80, 90, 200 रुपये गणेश, 210, 15, 20, 25 रुपये मयूर. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 285 रुपये विनोद. 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 265 रुपये, 266 रुपये, 270 रुपये, 270 रुपये विनोद. 230, 35, 40 रुपये, 250, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये मयूर, 150 रुपये डबल एम, 130, 35, 40 रुपये डबल एम, 125 रुपये पापड, 140, 50, 60 रुपये सचिन, एक 60, 70, 80, 90, 200 रुपये, 208 रुपये गणेश.